महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
आमचं हे एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जेवढे बेरोजगार तरुण युवक आणि युवती, त्यांच्यासाठी 4 ऑक्टोबरला दिव्य फार मोठा एक महा जॉब मेळावा आम्ही घेतोय MIT कॉलेजला 5 ऑक्टोबर 2025ला, 4 ऑक्टोबर, 4 ऑक्टोबर 2025.
तर या रोजगार मेळाव्याला कोण उपस्थित राहणार आहे, प्रमुख उपस्थिती आणि किती विद्यार्थींना आपण आवाहन केलेलं आहे, कोणत्या कोणत्या क्षेत्रातील विद्यार्थी?
या रोजगार मेळाव्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, काही पुण्यातल्या नामांकित 100पेक्षा जास्त कंपन्या इथे येणार आहेत. त्याच्यामध्ये 10वी, 12वी, ITI झालेले मुले आणि याच्या व्यतिरिक्त बरेच काही आपण बऱ्याच क्षेत्राचे मुले याच्यामध्ये सहभागी होऊ शकतात आणि रोजगार मिळवू शकतात.
कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती कोण कोण?
आता आम्ही उद्या आमचा नियोजन आहे, औरंगाबादचे माननीय जिल्हाधिकारी, त्यांच्याकडे उद्या जाणार आहेत आम्ही आणि आपले महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, औरंगाबाद हे छत्रपती संभाजीनगरचे आपले CP साहेब आहेत आणि विभागीय आयुक्त, यांना उद्या आम्ही यांचा वेळ घेणार आहोत.
विद्यार्थी कोणत्या कोणत्या क्षेत्रातले, म्हणजे तुमच्याकडे कोणत्या कोणत्या कंपन्या येणार आहेत?
आमच्याकडे सध्या आता नामांकित म्हणजे 4-5 कंपन्याचं नाव तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यामध्ये एक बजाज आहे, अजंटा फार्मा आहे, व्हेरॅक आहे, स्कोडा आहेत, NRB अशा मोठमोठ्या कंपन्या आमच्याकडे येणार आहेत. मी Zakir Isaq Patel, vice chairman, endless helping foundation. 4 October 2025, Manthan hall, MIT college, Beed bypass, Chhatrapati Sambhajinagar.
Endless foundation मार्फत काय काय कामं होतात यामध्ये?
एंडलेस हेल्पिंग फाउंडेशनतर्फे आम्ही 4 क्षेत्रामध्ये काम करतोय. त्याच्यामध्ये नंबर 1 शिक्षण, आमचा शिक्षण आहे. नंबर 2 आम्ही आरोग्यामध्ये पण काम करतोय आणि नंबर 3 सर्वात मोठं जे क्षेत्र आहे आम्ही ते रोजगारवर काम करतोय आणि चौथा सेक्टर आमचा शेतकरी कृषीमध्ये काम करतोय आम्ही.
या फाउंडेशन मार्फत वर्षभरात काय काय कार्यक्रम घेतला जातात?
सध्या तर आमचं फाउंडेशन मार्च महिन्यामध्ये स्थापन झालेलं आहे. फाउंडेशन नोंदणी आमची मार्च महिन्यामध्ये झालेली आहे. 7 ते 8 महिन्याचा आमचा कालावधी गेलेला आहे. अशामध्ये आम्ही हे आरोग्यामध्ये बरंच कामं केलेले आहेत. दररोज मराठवाड्यामधून 10 ते 15 पेशंट्स आमच्याकडे येतात. काही हॉस्पिटल आम्ही टायअप केलेले आहेत, ज्याच्यामध्ये ओरिएंट सिटी केअर आहेत, सिग्मा हॉस्पिटल आहेत, MIT hospital आहे, एशियन हॉस्पिटल आहेत आणि आयकॉन हॉस्पिटल पण आहेत. अशा हॉस्पिटलमध्ये आमच्याकडून पेशंट आम्ही रिफर करतो आणि राज्य शासनाकडून ज्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये बसवण्याचं काम पण आम्ही करतोय. आणि एखादा पेशंट्स किंवा रुग्ण ते योजनेमध्ये बसत नसेल तर अशा वेळेस हॉस्पिटल आणि एंडलेस हेल्पिंग फाउंडेशन त्यांची बऱ्यापैकी मदत करतोय.
रोजगार मेळावा आहे, तुम्ही कामगार आयुक्त, उपायुक्त वगैरे बोलवलंय.
याच्यामध्ये आम्ही जे आपले एम्प्लॉयमेंट ऑफिस आहेत, उद्या आमचे माणसं त्यांच्याकडे जाऊन त्यांना पण आम्ही रोजगार मेळाव्याला आमंत्रित करणार आहे आणि जे कामगार आयुक्त आहेत त्यांना पण आम्ही आमंत्रित करणार आहे.